काय नाही कुठं आपल्या प्रेस हो यांचा आला बघ.
मध्ये अरे हात लावायला.
थांब, जाऊ नको लगेच. काय माहिती खबर आले म्हणून आले.
चावी सापड, चावीवरून ही गाडी आहे त्यांची. नाव आलं आहे पण मोबाईल नंबर नाही.
हा नंबर सोल्युशन वाल्याचा नंबर आहे ना पूर्ण? फोटो. MH 12 N.
पाटलांनी मग आम्हाला फोन केला आपदा मित्र म्हणून. मग आम्ही वर गेलो, पाटील आम्ही गावातले 4-5 जण होते. मग पाटलांनी साहेबांना फोन केला पोलिसांना. तिथून आम्ही मग रेस्क्यू केलं.
कुठं फाशी म्हणजे काय झालं, घटना काय?
घटना फाशी घेतली.
कुठं झाला ही घटना, कुठं झाली?
कुठे इथं वर झाली डोंगराला, सागाच्या झाडाला.
गावाचं नाव सांगा.
कोटमदरा, गावाचं नाव कोटमदरा.
आणि घटना कुठं घडली?
घटना इथं डोंगराला घडली.
म्हणजे काय झालं नेमकी ते सांगा.
शेळी आपलं ते सांग ना.
नाही, पाण्यात कसं काय आलं तुमच्या?
पाण्यात आहे ना, सुनील वांगे जो नावाचा व्यक्ती आहे, तो रोज शेळ्या घेऊन जातो. त्यांनी पोलीस पाटलांना फोन केला, त्याला प्रथम दिसला. मग पोलीस पाटलांनी आपदा मित्र म्हणून मला फोन केला. मग बाकीच्यांना 2-4 जण गोळा करून ते पाहून आला, पोलिसांना फोन केला.
पोलिसांना
नाही नाही.
नमस्कार, मी PSI Mahesh Pawar, Ghodegaon police station. आज सकाळी 11 11:30 वाजताच्या सुमारास कोटमदराचे जे पोलीस पाटील आहेत डामसे, सुनील डामसे यांनी पोलीस स्टेशनला येऊन खबर दिली की आमच्या गाव कोटमदरा गावच्या हद्दीमध्ये जे डोंगर आहे फॉरेस्टच्या वरती टेकडावरती एका अनोळखी इसमाने गळफास घेतलेली आहे, अशा पद्धतीची खबर आम्हाला त्यांनी सांगितलेलं होतं. आम्ही तात्काळ सदर ठिकाणी गेलो. ते खूप उंच होतं आणि गावातील लोकांनी, पोलीस पाटलांनी आणि पोलीस आम्ही गेलो, त्या लोकांनी खूप मदत केली. आणि ते वरती आम्ही जेव्हा बघितलं घटनास्थळ, तर त्यांनी ते जे कमरेचा जो टाईट पॅन्टचा जो नाळा आहे त्याच्याने ते गळफास घेतलेलं होतं. मग आम्ही रेस्क्यू टीम पण आली आणि त्यांनी मदत केलेली आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्या खिशात जेव्हा आम्ही बघितलं तेव्हा आम्हाला मोटरसायकलची चावी सापडली. मोटरसायकलची चावी आल्यानंतर मग आम्ही गाडीचा शोध घेतला. तर गाडीचा शोध घेत असताना ह्या ठिकाणी पळसटिका आहे, जे अनाथ मुलांचे बालकाश्रम आहे, या ठिकाणी त्याने गाडी ठेवलेली होती. तर ती गाडी आम्हाला मिळालेली आहे. आता पुढचा तपास आम्ही करत आहोत.
आमचे सुनील कंडू, पोलीस पाटील, कोटमदरा, कोरडी कोटमदरा गाव आहे. तर त्या डोंगराच्या हद्दीमध्ये एक सुनील भांगे हा व्यक्ती शेळ्या वळण्यासाठी गेला असता त्या ठिकाणी त्याला अज्ञात व्यक्ती दिसला. त्यांनी त्याच्यानंतर मला फोन करून माहिती मिळवली का या ठिकाणी अशी अशी घटना घडली आहे. त्यानंतर मी लगेच आपदा मित्र महेश कोकणे याला घेऊन त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी ह्या अवस्थेमध्ये अज्ञात इसम मिळून आला. त्यानंतर मी माहिती पोलीस स्टेशनला कळवून त्या ठिकाणी मग साहेब वगैरे येऊन आम्ही त्या गोष्टीला हे माहिती देऊन इतर स्थानिक मुलांकडून हे करून रेस्क्यू केलं.
कोण मुलगा होता काही कळलं का ते?
तशी अजून माहिती मिळाली नाही आहे, फक्त अज्ञात व्यक्तीच आहे सध्या तर.
म्हणजे काय झालं तिथं, घटना काय घडली?
त्या ठिकाणी फोन आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो तर लगेच पाहिल्यानंतर तिथं गळफास घेतल्यासारखं वाटत होतं आणि ती पाहणी केल्यानंतर साहेबांना कळवलं पोलीस स्टेशनला.